नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi vlogger Dipaliवर. तर बाहेरचं वातावरण इतकं गरम आहे की गरमी पण खूप होत आहे. पाण्याची वाट बघत आहोत पण पाणी काही येत नाही आहे. आणि खूप दिवसानंतर मी आलेली आहे माझ्या आधीच्या रूममध्ये, कारण की आम्ही आहे ना वरचं सर्व क्लीन करत आहोत. तर आता माझी रूम क्लीन करून झालेली आहे, वरचा हॉल पण क्लीन करून झाला. तर कल्याणी ताईची रूम क्लीन करायची आहे, म्हणजे माझी अगोदरची रूम आहे ही. आणि या रूममध्ये आहे ना माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत, 2 वर्षाच्या आठवणी आहेत या रूममध्ये. छान वाटते मला माझ्या रूममध्ये आल्यानंतर, म्हणजे आधीच्या रूममध्ये आल्यानंतर, कारण की ना ही माझी गॅलरी आहे. तर मी इथे उभी राहून मस्त इकडचं वातावरण बघत होती आणि आम्ही दोघंजण इथे आहे ना गप्पा करत होतो. पण आता आम्ही आहे ना समोरच्या रूममध्ये शिफ्ट झालो, तर आम्ही ते समोरची जी गॅलरी आहे ना हे उघडून पण बघत नाही, कारण की एवढा वेळ मिळतच नाही. तर या रूममध्ये जेव्हा होती ना मी, तर कसं जेव्हा पण मी माझी रूम क्लीन करत होती ना, तर माझी गॅलरी पण मी आहे ना क्लीन करत होती. आणि मग इथे आहे ना आम्ही असं मस्तपैकी गप्पा करत होतो. तर खूप वर्ष म्हणू शकतो मी, वर्षानंतर मला वाटतं 1 वर्षानंतर मी इथे आलेली आहे महिन्याने, कारण की कसं कल्याण ताईच्या रूममध्ये, म्हणजे ताईची रूम जेव्हा क्लीन करायची असते ना तेव्हा आम्ही येत असतो, पण सहसा आहे ना ताईची रूम आम्ही बंदच ठेवतो. तर आता मागं आहे ना पाऊस आला होता, म्हणजे 8 दिवसा अगोदर, तर ताईच्या रूममध्ये ना पूर्ण पाणी आलेलं होतं. तर सर्व आम्ही दरवाजाच्या इथं म्हणजे कसं लावून दिलं होतं, तुम्ही बघू शकता सर्व बेडच्या खाली गेलं, तिकडे पण आलेलं आहे. तर जे या बेडवरची जी गादी आहे ना ही आम्ही आमच्या रूममध्ये ठेवलेली आहे, कारण की कसं आहे त्यांनी नवीन गादी मागवली होती आणि आमच्या ह्या जुन्या गाद्या आहेत. तर माझ्या पण बेडवर आहे ना नवीन गादी आहे आणि आता यांच्या पण बेडवर नवीन गादी होती, तर यांच्या बेडवरची गादी आम्ही आमच्या रूममध्ये ठेवली आणि हे ज्या जुन्या गादी आहेत ना ह्या आता आम्ही साईडला ठेवून दिलेल्या आहेत. आमच्या रूममधली जी गादी आहे ना आम्ही हॉलमध्ये ठेवलेली आहे, तुम्ही पाहिलीच असेल. तर ही पण रूम आता क्लीन करायची आहे, कारण की ना पूर्ण पाणी आलं होतं. आमच्या पण रूममध्ये पाणी आलं आणि वरचा हॉल तर इतका खराब झाला होता, कारण की वरून खिडक्यांमधून पाणी आलं आणि व्हेंटिलेशनमधून पण पाणी आलेलं आहे. मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवणार. चला तर मग आता सर्व क्लीन झालेलं आहे, तर फक्त कल्याण ताईची रूम राहिली आता क्लीन करायची. तर ही पण रूम आम्ही ना क्लीन करून घेऊ. हा दरवाजा अगोदर बंद करून घेते. चला बघू शकता इतकी गरमी होत आहे की म्हणजे कूलर सुरू आहे, कारण की Tanishka आहे ना बिना कूलरची आता झोपतच नाही, कारण की गरमीच खूप होत आहे. तर कूलर सुरू असल्यानंतरही आहे ना खूप गरमी होत आहे. फॅन पण सुरू आहे, कूलर पण सुरू आहे आणि AC आहे ना आम्ही आमच्या रूममधला लावत नाही, कारण की Tanishka ला आहे ना सूट होत नाही, म्हणून मग आता कूलरच लावत आहोत. तर चला आता सर्व इकडचं ना क्लीन झालेलं आहे. तर आता ताईची रूम पण क्लीन.
बनवणार आहे डोसे. तर डोसे बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी ना आलूची चटणी बनवून घेते. आलूची चटणी बनवणार आहे माझ्या नवीन फ्राय पॅनमध्ये आणि हा पॅन घेतलेला आहे मी इंडस व्हॅली ब्रँडचा.
आणि महत्त्वाचं म्हणजे हा मेड इन इंडिया ब्रँड आहे.
आणि हा जो पॅन आहे ना हा कास्ट आयरनचा आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला आठवत असेल की बा मागच्या वर्षी मी आहे ना इंडस व्हॅली ब्रँडची आहे ना कढई घेतली होती आणि ती कढई इतकी छान निघाली, त्याच्यामुळे मी आहे ना पुन्हा हे पॅन मागवलेला आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की बा माझ्याकडे आहे ना नॉनस्टिकच्या कढई आहेत, पण त्याच्यामध्ये जे नॉनस्टिक आहे ना हे पूर्ण निघालेलं आहे, त्याच्यामुळे ना काही वेळ त्याच्यामध्ये बनवण्याची इच्छा पण होत नाही. तर त्याच्यामुळे मी आहे ना हे कास्ट आयरनचे एक एक करून सर्व भांडे घेत आहे आता. आणि या पॅनसोबत आहे ना एक तडका पॅन पण फ्री आलेला आहे, तर आज मी याचा पण यूज करणार आहे. चला तर मग आता सर्वात अगोदर मी आहे ना आलूची चटणी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग डोसे बनवणार.
तर फ्रेंड्स, हे कास्ट आयरनचे जे भांडे आहेत ना हे गरम व्हायला थोडासा वेळ लागतो, पण हे आहे ना आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. महत्त्वाचं म्हणजे आहे ना कास्ट आयरनच्या कोणत्या पण भांड्यामध्ये आपण कोणती पण भाजी वगैरे बनवली ना त्याच्यामधून आपल्याला आहे ना खूप सारा आयरन मिळते. आणि तुम्हाला माहिती असेल की आपल्या ज्या जुन्या लोकांच्या शरीरामध्ये आहे ना आयरनची कधीच कमी पडत नव्हती, कारण की आहे ना त्या काळामध्ये आहे ना सर्वात जास्त आयरनचेच भांडे यूज करत होते आणि ते आहेत ना त्या भांड्यामध्ये जे पण पदार्थ बनवत होते ना.
त्यातूनच आहे ना त्यांच्या शरीराला आयरन मिळत होतं. पण आता आपण काय करत आहोत की आपण आहे ना सर्वात जास्त नॉनस्टिक आणि स्टीलचे जे भांडे आहेत ना हे यूज करत असतो, तर त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला आयरन मिळत नाही. तर त्याच्यामुळे आहे ना आपल्या शरीरामध्ये आपल्याला खूप आयरनची कमी पाहायला मिळत आहे. त्यामुळे आहे ना आपल्याला आयरनच्या गोळ्या पण घ्याव्या लागतात आणि त्यामुळेच आहे ना मग मी आता सर्वात जास्त हे कास्ट आयरनचे भांडे आहेत ना हे घेत आहे. आणि ह्या गोळ्या घेतल्यापेक्षा आहे ना आपल्याला केव्हा पण आहे ना हे कास्ट आयरनचे भांडे घ्यायला परवडते. आणि जर तुम्हाला हे कास्ट आयरनचं पॅन घ्यायचं असेल किंवा मग इंडस व्हॅली ब्रँडचं कोणतं पण प्रोडक्ट घ्यायचं असेल तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता. आणि जर तुम्ही माझा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला 12% discount मिळेल. आणि माझा कुपन कोड आहे दीपाली.
आणि हे जर प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तर याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आणि या भांड्यांना आहे ना यूज करणं आणि क्लीन करणं खूप सोपी आहे, पण या भांड्यांची आहे ना थोडीशी काळजी घ्यावं लागते, कारण की जेव्हा आपण हे भांडे यूज करतो ना त्याच्यानंतर क्लीन करतो आणि क्लीन केल्यानंतर आपल्याला आहे ना हे भांड्यांना आहे ना पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला तेल लावून ठेवायचं आहे. त्याने काय होणार की हे भांडे स्वच्छ राहतील आणि जंग नाही पकडणार.
चला तर मग फ्रेंड्स, आता आलूची चटणी बनवून झालेली आहे. तर मी आता सर्वांसाठी आहे ना डोसे बनवते. आणि डोसे बनवण्यासाठी मी आहे ना इथे 2 तावा घेतले, कारण की कसं आहे 2 ताव्यावर जर डोसे बनवले ना तर लवकर लवकर होतात, म्हणून मग आहे ना नेहमी मी आहे ना 2 ताव्यावरच डोसे बनवत असते.
आहे. आणि मगाशी आहे ना खूप बद्दल आली होती, पण असं वाटत नव्हतं मला पाऊस येणार, कारण की खूप वेळा असं होतं की बा बद्दल येते पण पाऊसच नाही येत. तर सकाळी ना खूप गरमी होत होती, फायनली आता खूप छान वाटत आहे पाऊस आल्यामुळे. चला आता आमची तनू मस्त्या करत आहे तिच्या आजीसोबत, कारण की आधी मी तिचे जे नेल्स आहेत ना हे नेल कटरनं कट केले होते, तर खूप हार्ड जात होते, कारण की कसं एखाद्या वेळेस लागायचं वाटते, भीती वाटते बा. तर मला खूप जणांनी कमेंट केलं की बा नेल कटरने तुम्ही कट नका करत जाऊ, तर त्याच्यासाठी मी यांना हे प्रोडक्ट मागवलं आता हिची नेल्स कट करण्यासाठी. आणि खूप छान आहे, इझिली जे नेल्स आहेत ना हे हो हे होतात, कमी होतात आणि म्हणजे कसं काही लागण्याची भीती पण नाही आहे. थांब ना बेटा, बरोबर शेप पण लागत आहे त्याला.
लाईट पण आहे त्याला.
आणि लाईट पण आहे. हा थांब ना, थांब ना, थांब ना. मस्त. ती 2 मिनिटे थांबत नाही तनू. थांब ना बेटा. काय नेल सेट करते मी तुझी, नेल सेट करते माझ्या तनूची मी. खूप फास्ट होते बघ, कशी कट हे करायची गरजच नाही.
लागत नाही ना त्याने.
नाही लागत पण नाही, मजा येते. <laughs> नाही ना, आता काय करायचं सांग आता.
हे 2 मिनिटं शांत नाही भरत.
ती काय करते नाही तर नखावर तोंड अशी तोंडावर चेहऱ्यावर मारते तिच्या, नाकावर तोंडावर मस्त मस्त, आणि मग दिसतात जखम तिच्या चेहऱ्यावर. हे दुसरं लावलं पण ना.
हे दुसरा ब्लेड आहे.
बघू. हा हा अच्छा, ते कसं भीती वाटते ना मग.
नाही, काही नाही होत त्याने, काटत नाही त्याने.
बाबा हा ती 2 मिनिटे थांबत नाही, शांत नाही बसत नेल्स पण नाही ना.
लागत नाही त्याने.
तनु 2 मिनिटं बेबी. हे पण लावू पण देऊन नाही राहिली त्याला.
2 मिनिटं थांब शांत.
ती झोपल्यावर काढतो नाही तर मग.
एका हाताचं झालं, एका हाताचं राहिलं तिच्या.
हम्म. हम्म.
<laughs>
हाव, कल्ला नाही करू. नाही नाही म्हटलं ना मी. नाही नाही, कल्ला नाही करू. वत्तीच करतो. हो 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 हो. बाप्पा काय होय बाप्पा रे, एवढं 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 जोर जोर आहे ना. बस ना बस.
बोलून राहिली की कल्ला करून राहिली तू?
कल्ला करू राहिली की बोलून राहिली? पाय पाय.
ते उबडायचं चालू तिचं.
गाय करतो काय? गाय गाय करते माझी तनू.
हा.
अशी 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 गाय करते. हो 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 हो.
अरे बापरे, झोपा तुम्ही दोघे जणी.
गाय गाय करा, गाय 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 गाय.
कुठे चालली राणी?
राणी चालली तिच्या मोठ्या आजीला भेटायला.
हो का?
हा, खूप दिवस झाले आजीची आणि तिची भेटच नाहीये.
अरे बापरे.
तर आज आम्ही फ्री होतो, म्हटलं काय करायचं म्हणून मग आता आजीला भेटायला चाललो है ना.
हो, आजीला आठवण येत आहे नाही? खूप दिवसापासून आठवण येत होती आजीला.
खूप दिवसांनी आजी म्हणत आहे आण ना तिला, कारण की हो का?
मागे मला पण म्हटलं होतं आजीने तन्नूला घेऊन येशील म्हणून.
हा, तर म्हणून मग आता आम्ही आजीच्या भेटीला चाललो. आणि आज Tanishka ने न्यू न्यू ड्रेस घातलेला आहे, कारण की तिला सर्व कपडे आहेत ना तिचे छोटे होत आहे, म्हणून मग आता घालून घेतो आम्ही.
हा हा. <laughs>
<laughs>
छान दिसत आहे.
चला चला, चप्पल घाला, चप्पल घाला. कुठे गेली आपली चप्पल? तुम्ही हे घालून घ्या ना, मी ते सिम्पल वाली घालून घेतो, गुलाबी. इथंच तर जावं लागते.
जवळच आहे ना. चला मग, बाय bye.
चल bye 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 कर पप्पाला.
Bye कर.
तुम्हाला करमणार आहे का म्हणा पप्पा?
बाय कर. बाय कर.
हा
बाय.
<laughs> चला.
हो, आलो आलो.
गोष्टी करते ते बोल ना तिच्याशी, मस्त गोष्टी करते.
बोला बोला बोला.
Tanishka.
तनू म्हणायचं, तनू.
तनू.
हा. तर मग आताच आम्ही आलेलो आहो आप्पाजीच्या इथं आणि इथे चालू आहे Tanishka च्या आणि आप्पाजीच्या मस्त्या. बघू शकता Tanishka खूप खेळत आहे त्यांच्यासोबत.
पाहिलं पाहिलं, हे बाई, पावलं तिचे पावलं पाय.
<laughs> तनू बाबा चालत पण आहे.
आपाप असतात ते पाय लंबा टाकते पाय.
हा.
हो, हे पाय.
कुठं कुठं उचलते पावलं. आजीसोबत बोल ना, आजीसोबत.
आधारच नाही पाहिजे, मग पाय उचलायचे जरूर नाही.
हो,
तनू,
आजीला आप्पाजीला पाहून राहिली ते.
इकडे पाहिजे, तिकडे पाहिजे, जा आपण जा मग आपण.
या पाय. त्याला 2-4 पग आपण पहिलं.
जा आप्पाजी जवळ जा. हा हो, खेळा आता तुम्ही. हो, तुम्हाला एक खेळणं पाहिजे होतं ना, मग सगळ्यात लहान आहे ती.
नाही तर काय, करमत पण नाही. कसं आहे, दोघंच जण घरामध्ये असतात तर करमत पण नाही. तर म्हणून मग आता खूप दिवसाचं चालू होतं की बा आजीने म्हटलं होतं की बा Tanishka ला घेऊन ये, ते बा तिची आठवण येत आहे. तर आता कसं इतक्या दिवसापासून आमच्याकडे ना पाऊस सुरू होता आणि तुम्हाला माहिती आहे की पाऊस सुरू झाला की जो आमचा रोड आहे हा पूर्ण खराब होता आणि म्हणजे जागाच नाही राहत याला. तर आज थोडंसं म्हणजे बरं वाटत आहे, म्हणजे रोड चांगला होता. तर म्हणून मग आता आम्ही आहे ना आप्पाजीच्या इथे आलो Tanishka ला घेऊन. तर आता इकडे यांच्या चालू आहेत मस्त्या करणं.
खाली टाकली की मग म्हणते असं उभं धर म्हणते मग मला.
च्या घराबाहेर आहे ना एक मोठं झाड आहे फुलांचं, त्याला इतके सारे फुलं आहेत आणि तोडत कोणीच नाही. आणि हे झाड आहे ना अन्नेराचं म्हणतात. तर हे आमच्या घरी होतं, पण कसं आहे ते सर्व जे आमचे कॅरीमधले जे झाडं आहेत ना हे खूप मोठे झाले आणि सर्व दाटले होते, त्याच्यामुळे मग आहे ना हे झाड आहे ना हे खराब झालं आणि आम्ही आहे ना काढून फेकलं. तर आता एकच झाड आहे आमच्या इथं पिंक कलरचं आणि व्हाईट कलरचे हे बाकीचे सर्व झाडं आहेत. तर हे झाड आहे ना खूप मोठं झालं इथलं. तर आता बघू म्हणजे नंतर आईने सांगितलं येणार आणि इथली आहे ना एक डांग तोडणार आणि मग ते आमच्या घरी लावणार आहे. तर चला आता इथे आता चालू आहे, Tanishka गेली तिच्या आजीच्या जवळ. चल पिल्लू, आजोबाला बाय बाय कर, आजीला बाय बाय कर. तिला तर मजा येऊन राहिली.
तिकडंच फोन राहिली, ते पडदे हलून राहिले.
हा, तिला ऑर्डर काय आहे आणि काय नाही.
हा, ते पडदे ते घरी ते पडदे हलते की नाही त्याच्या तिकडे पाहिजे ना.
हो, फॅनची इकडे पाहते, पडदेले पाहते, लाईटले पाहते.
तनू, काय तनू,
हा हा, बसली तू तर आजोबाजवळ.
तनू मस्त पाहिजे कशी उठली. हा बाई,
<laughs>
बोलायची डुप्लिकेट आहे ती.
ते तिला वाटतं काय आहे तोंडातच घालते हात.
पोटात अमृत असते.
हम्म हम्म. चला येऊ म्हणा आप्पाजी, आम्ही नंतर एखाद्या दिवशी मग शांततेत.
चला चला ती आई चालली.
हम्म. चला.
चला चला.